वाश अँड प्रेसचा नवीन व्यवसाय जे आहे ते परळीमध्ये उभारण्यात आला आहे. आपण थेट हे या ठिकाणचा फ्लेक्स देखील पाहू शकतो. युरोपियन लॉन्ड्री अँड ड्राय क्लीनचा हा या ठिकाणी व्यवसाय उभारण्यात आला आहे. गुढीपाडव्याच्या या अ, उत्सवाच्या सणादरम्यान काय अपडेट्स दाखवावेत हा प्रश्न जो आहे ते आमच्यासमोर उपस्थित राहिला होता. त्यामुळं एक वेगळे अपडेट्स या ठिकाणी अ, दाखवण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यामध्ये कुठलाही जाहिरात आ, पर अ, कार्यक्रम जो आहे तो नाही आहे, मात्र परळीतले वेगळे अपडेट्स या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करूयात. सुसज्ज अ, या ठिकाणी हा व्यवसाय या ठिकाणी उभारण्यात आला आहे आणि अ, हा व्यवसाय पाहण्यासाठी अ, त्यांचे जे निकटवर्तीय नातेवाईक आहेत ते देखील या ठिकाणी पाहण्यासाठी आलेले आहेत. अ, नुकतीच या ठिकाणी पूजा देखील झाली. मी त्यांच्यासोबत आता चर्चा करतो. प्रथमतः तुमचं नाव सांगा आम्हाला.
मी धनंजय अर्जुनराव देवकर.
देवकर साहेब, अ, पहिल्यांदा मला वाटतं आतापर्यंत हा व्यवसाय जे आहे ते परळीमध्ये कोणीच उभारलेला नाही.
नाही, कोणीच उभार केलेलं नाही आहे. आम्ही गुढीपाडव्याच्या निमित्ताने परळी शहरामध्ये परळीकरांच्या सेवेमध्ये आम्ही शुभ मुहूर्तावरती वाॅश अँड प्रेस हा व्यवसाय आम्ही चालू केलेला आहे की आम्हाला परळीकरांच्या सेवा करण्यात आम्हाला हातभार भेटावं या उद्देशाने आम्ही हे नवीन व्यवसाय wash and press European laundry हा व्यवसाय चालू केलेला आहे.
आम्ही आम्ही पण गुढीपाडव्याच्या निमित्त परळीमध्ये नवीन जे व्यवसाय उभारलेत त्याचे आम्ही मोफत प्रकाशन करतोय. काय काय नवीन परळीमध्ये आलंय ते अ, आणखीन आम्हाला सांगा. हे अ, क- म्हणजे काय काय प्रेस केलं जाणार आहे याच्यामध्ये?
हां, प्रेस तुम्हाला स्टीम प्रेस दाखवतो. हे डायर आहे, ह्याच्यामध्ये हे वॉशर आहे, ह्याच्यामध्ये ऑटोमॅटिकली होऊन जातं. ह्याच्यामध्ये या इकडेच दाखवतो तुम्हाला.
आतमध्ये आणखीन काय आहे? अच्छा,
हे स्टीम प्रेस आहे, ह्याच्यामध्ये हे सुख कॉईल ह्याच्यामध्ये पूर्णतः हे ऑटोमॅटिकली असं हे बटन हे केल्यानंतर ते वर्कर सगळे करतात, जे की कंपनीचे माणसं आहेत ते वर्क करतात.
हां.
जे की फ्रँचायसी ज्याच्या घेतलेलं आहे ते यू पी बिहारचे लोक असतात, जे की सर्व काम तेच करतात हँडल.
आता री- आपण अ, इतर जे प्रेस करतो, अ, आपले लाईटवरले जे प्रेस आहेत त्यामध्ये
प्रमोद प्रमोद और इसके बारे में आप सर को सब डिटेल्स बोल.
इसमें क्या है, कॉइल कॉइल है टेबल में पूरा। इसमें स्टीम जैसे यहाँ पूरा हीट होता है, हीट होने के बाद यहाँ प्रेस करते हैं ये बटन, तो वहाँ से स्टीम रिलीज होता है, यहाँ आता है। इसके बाद पूरा कपड़ा प्रेस होता है। मतलब इसको टेपलन शूज है, इसमें कपड़ा रख भी दोगे तो जलता नहीं है। और ना तो इसमें ब्लैक कपड़े में ऐसा ब्लैक कपड़ा है उसमें चवा जाता ना वाइट वाइट, वो भी नहीं आता इसमें, ऐसा है। हाँ,
ज्यादा देर कपड़ा लाईफ बढ़ाने का ये है रेग्युलर जे
लाइफ बढ़ाने का है तो स्टीम प्रेस में ना हैंड प्रेस में क्या है, उसमें कपड़ा गर्म मार देते हो तो उसमें खिंच जाता है, तो इस दो चार महीने पहने कपड़ा फट जाता है, इसमें नहीं फटता।
बाकी बाकी ऑर्डर काय आहे याच्यामध्ये?
लॉन्ड्री बाय के जी आहे.
हां हां खरं तर वेगळे अपडेट जे आहेत ते या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करूयात. आणखीन काय?
हे लॉन्ड्री बाय के जी आहे, नव्याण्णव रुपये किलो प्रमाणे वॉश आणि आयर्न करून दिल्या जाईल.
हां. हम्म.
त्यात packing, free delivery, free pickup हे सगळं करण्यात येईल, जे की नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला पॅकिंग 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 सेम असेल.
पूर्ण हे हे पॅकिंग पॅकिंग देखील सेम असेल?
नव्याण्णव नव्या रुपये नव्याण्णव रुपये किलोमध्ये तुम्हाला वॉश करण्यात येईल, स्टीम प्रेस करून देण्यात येईल. हे पॅकिंग हे करून होम डिलिव्हरी तुम्हाला सगळं पिकअप डिलिव्हरी सगळं देण्यात येईल.
यामध्ये बी होम डिलिव्हरी.
हो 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 सगळं. आणि बिलिंग हे सगळं टॅगिंग येईल तुम्हाला, कॉम्प्युटराईज सगळं आहे. त्यांचं अकाउंट क्रिएट होईल, त्यात त्या कस्टमरचं टॅगिंग येईल, ह्याच्यामध्ये टॅगिंग केलं जाईल. जे की टॅगिंगचं कुठं ते आता डिलिव्हरी दिली ते टॅगिंग सिस्टीम असेल, जे की कस्टमरचं एक ऑर्डर क्रिएट होईल. कस्टमर आल्यानंतर त्याला नाव सांगायची गरज नाही आहे. ते ऑर्डर क्रिएट केली की ऑर्डर नंबर सांगितल्यानंतर कॉम्प्युटरमध्ये ऑटोमॅटिकली ते मॅसेज जाईल, त्या बिल क्रिएट होईल. सो हां, आणि नंतर काय होईल, त्यांच्या म्हणजे समोरच्याला कधी डिलिव्हरी भेटणार आहे ते पण डेट तिथं त्या व्हॉट्सअपवरती डिस्प्ले होईल.
किती इन्व्हेस्टमेंट किती पूर्ण आहे?
मिनिमम
एकटे की बाकी अदर कोणी पार्टनर वगैरे?
हां, विरभूषण कातकडे हे सर आमचे पार्टनर आहेत. आम्ही दोघं मिळूनच केलेले हे कन्सेप्ट. मी नोएडा, दिल्ली, पुन्हा मुंबई अशा ठिकठिकाणी जे लॉन्ड्रीचा व्यवसाय आहे तिथे व्हिजिट दिलेली आहेत. नोएडाला गेलो, भारतामध्ये सगळ्यात लॉन्ड्रीचा व्यवसाय जिथं असेल ते नोएडा हा सर्वात.
आणखीन एक प्रश्न मी तुम्हाला विचारावा वाटतो, कारण की परळीमध्ये मार्केट राहिलं नाही अशा चर्चा ज्या आहेत ते खूप आपण मोठ्या प्रमाणामध्ये ऐकतो, पण तरी पण हा परळीमध्ये व्यवसाय उभारला गेलाय.
हां,
त्या चर्चेकडं आणि तुमच्या व्यवसाय उभारण्याकडं काय नेमकं काही बोलता येईल का?
नाही, तो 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 दृष्टिकोन वेगळा आहे, बघण्याचा दृष्टिकोन सगळ्यांचा वेगळा असतो, पण ह्या डेली नीड्समध्ये मोडला जातो. आता सकाळी सकाळी कधी जर आपल्या घरच्यांना म्हणलं तुम्ही प्रेस करून द्या, आमच्या कोणत्या मिसेसला म्हणलं तर आमच्या की बुवा तुम्ही प्रेस करून द्या, ती म्हणणार नाही ते काय आहे तुम्ही दररोज हे प्रेस करून द्यायचं तुम्हाला, ते काय आहे तुम्ही ते लॉन्ड्रीवर टाका. म्हणजे कधी ऑफिसला जायचं असतं, कधी काय बाहेर जायचं असतं, असे अनेक प्रश्न निर्माण होतात. मग आमच्या डोक्यात आला अरे हे आपल्या घरी पण असं क्रिएट प्रॉब्लेम होऊ शकतात, पण दुसऱ्यांच्या घरी पण असं होऊ शकतंय. आज एवढं बिझी लाईफ झालेलं आहे, कोणी घरामध्ये प्रेस करतच नाही आहे शक्यतो. हां, काय असं
जवळून परळीची बाजारपेठ वगैरे पाहिली, व्यवसाय परळीतले पाहतायत आपण, काय नेमकं वेगळा अनुभव किंवा काय बघायला भेटतं?
नाही, परळी परळीचे लोक खूप चांगले आहेत असं नाही आहे. अच्छा, तसं काही नाही, खूप चांगले लोक आहेत असा विषय नाही आहे. आपलं आपल्या व्यवसायाच्याबद्दल हे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर त्यांनी हा सुसज्ज एवढा मोठा व्यवसाय उभारला आहे, त्याच्यावरूनच समजलं असन परळीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्यावसायिक आहेत, ते व्यवसाय करतात आणि वेगळी परळी जी आहे ते आपल्याला पाहायला मिळते आणि परळीची वेगळी ओळख जी आहे ते आपण या गुढीपाडव्याच्या निमित्तानं एक वेगळे अपडेट्स आपण आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं या ठिकाणी काम करतोय. जे चर्चा होत आहेत ते पण चर्चेच्या पलीकडे परळी नेमकी कशी आहे हे आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed, Parli.